नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे रविवार वीस एप्रिल. मागच्या दोन तीन दिवसांपासून अनेक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत की साठवलेला जो कांदा आहे त्याला बाजारभाव कसे मिळतील, कधी मिळतील, मुळात कांदा साठवायचा की विकायचा, त्याच्यानंतर एप्रिलच्या एंडला भाव काय राहतील, मेमध्ये बाजारभाव काय राहतील, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाफेडची जी खरेदी आहे ती कधी सुरू होणार, एन सी सी एफची जी सरकारी खरेदी कधी सुरू होणार, या खरेदीचे निकष काय असणार, त्यामध्ये शेतकऱ्यांना काय अटी आहेत, शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्याचं जी पी एस मॅपिंग कसं करायचं, आणि जी पी एस मॅपिंगला फार काही रॉकेट सायन्स असतं का, खूप त्रास असतो का, या सगळ्या गोष्टी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाफेडची खरेदी कधी सुरू होईल. तुम्ही तर सांगितलं होतं एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात सुरू होईल, मग ती सुरू होती आहे का, त्याची प्रक्रिया कशी सुरू आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ माहितीच्या दृष्टीनं आपल्याला अतिशय महत्त्वाचा आहे. यामध्ये नाफेडच्या अटी शर्ती आहेत, एन सी सी एफच्या अटी शर्ती आहेत, नाफेडच्या निविदांची काय परिस्थिती आहे ते आपण बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी या सगळ्याचा काय लाभ होणार आहे. आजचा व्हिडिओ जो आहे तो उपयुक्त असणार आहे. याच्यामध्ये संभाव्य तारीख काय असू शकते त्याचाही आपण आढावा घेणार आहोत. नाफेडच्या खरेदीचा, नाफेडचे बाजारभाव काय असू शकतात, हे बाजारभाव दोन हजार तेवीसमध्ये नाफेडच्या खरेदीचा जो दर होता कांद्याचा तो साधारण चोवीसशे रुपये, चोवीसशे वीस ते चोवीसशे दहा रुपये होता. यंदा तसाच असणार आहे का, की नाफेड हा बाजारभावावर जी जास्तीत जास्त बाजारभाव असतात त्यानुसार त्याची खरेदी करणार आहे, हे सगळं आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पाच ते सहा मुद्द्यांमध्ये असणार आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. जे नवीन असतील त्यांनी या ठिकाणी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जे जुने असतील त्यांना आणखी कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल, कुठल्या तुमची आवश्यकता काय आहे तुम्ही मला कमेंटमधनं सांगत राहतात, पण आणखी मला आवडेल की बाबा या या विषयावर ही माहिती आम्हाला हवी आहे, त्या संदर्भात ज्या प्रतिक्रिया जास्त येतील किंवा शेतकऱ्यांची जी मागणी असेल त्यानुसार आपण करूया. दुसरं गोष्ट, चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा, हे सांगितलेलंच आहे. बाजारभावाच्या संदर्भात जो डिस्क्लेमर आहे तो मी परत देतो की बाजारभाव हे आवक, हवामान, सरकारी धोरण, मागणी आणि पुरवठा यांचं गणित यावर अवलंबून असल्यानं बाजारभावाचा अंदाज जो आपण व्यक्त करतो प्रत्येक वेळेस, म्हणजे मी श अलीकडे बाजारभावाच्या अंदाजाऐवजी माहिती देणं हा भाग स्वीकारलेला आहे, पण तरी त्यामध्ये जर काही गोष्टी आल्या तर ते त्या त्या परिस्थितीवर अवलंबून असतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या ठिकाणची परिस्थिती बघून कांदा विक्रीचा निर्णय घ्यावा. कांदा साठवायचा की विकायचा या संदर्भातही आपण त्या पद्धतीनं निर्णय घ्यावा. आणखी एक महत्त्वाचं आहे की काही शेतकरी मला तांत्रिक बाबी विचारत असतात की काही रोगांविषयी विचारतात, पाण्याचा असे प्रॉब्लेम झाले, त्यांना मी परत एकदा वेळोवेळी उत्तरं दिले, परत एकदा सांगतो की मी एक कृषी पत्रकार किंवा एक कंटेंट जनरेटर आहे की जो माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवतो, विशेषतः बाजारासंदर्भातल्या किंवा जे काही घडामोडी असेल. त्यामुळे कृपा करून असे काही जर टेक्निकल किंवा तांत्रिक प्रश्न येत असतील, म्हणजे उदाहरणार्थ कांद्यावर करपा आला त्याचं काय करायचं, कांद्याचं पाणी तोडायचं का, हे सगळे प्रश्न आपण जवळच्या कृषी विज्ञान केंद्र किंवा कांदा लसूण संशोधन केंद्र राजगुरुनगर किंवा चित्तेगावचं कांदा संशोधन केंद्र न नाशिकमधलं किंवा वेगवेगळ्या विद्यापीठांचे शास्त्रज्ञ आहेत, या सगळ्यांना विचारा, त्यातून तुम्हाला अधिक खात्रीशीर माहिती मिळेल. येणाऱ्या काळामध्ये अशा काही शास्त्रज्ञांना आपण याही ॲग्रो शिवारमधल्या मंचावर बोलवणार आहोत की जेणेकरून तुमचे या खरीपाच्या लागवडीपासून समजा जर काही प्रश्न असतील तर ते सगळे ते त्यांची उत्तरं देऊ शकतील. तर आता मुख्य विषय जो आहे त्याकडे जाऊया, फार प्रस्तावना नको. तर आत्ताचा जो विषय आहे की आता आज आहे रविवार आणि रविवार संपेपर्यंत या सगळ्या आठवड्यामध्ये लासलगाव बाजार समितीचा जर विचार करायचा झाला तर जे बाजारभाव होते ते साधारण साडे अकराशे, नंतर बाराशे आणि आठवडा संपला तेव्हा बाराशे चाळीसवर ते सरासरी आले. कमीत कमी बाजारभाव सातशेपासून सुरू होऊन ते पाचशेवर गेले, एक दिवस ते आठशे रुपयापर्यंत गेले आणि जास्तीत जास्त जे बाजारभाव आहे ते बाराशे तेराशेपासून सुरू होऊन ते सोळाशेपर्यंत गेले आणि ते परत पंधराशेवर स्थिरावले. ही सगळी लासलगाव आणि पिंपळगावच्या बाजार समित्यांमधली बाजारभावाची सरासरी मी तुम्हाला सांगितली. इतर बाजार समित्यांचा विचार केला, हे सगळं उन्हाळी कांद्याचं होतं, तर ते बाजारभाव आणखी कमी आहे, काही ठिकाणी ते हजारपेक्षाही कमी झालेले आहे. विशेषतः सोलापूर आणि काही बाजारांमध्ये लाल कांद्याचा बाजारभाव हजाराच्या खाली गेलेला आहे, पण उन्हाळी कांद्याचे जे बाजारभाव आहे ते साधारण या पद्धतीने सुरू आहे. आता तुम्हाला जो महत्त्वाचा प्रश्न आहे की नाफेडच्या खरेदीचा, नाफेडची खरेदी कशी होणार, त्याची काय प्रक्रिया सध्या सुरू आहे, त्याचं काय चाललंय, हा एक भाग. नाफेडनी सात एप्रिलला एक नोटिफिकेशन काढलं होतं किंवा निविदा काढली होती. सात एप्रिलच्या दोन निविदा होत्या महाराष्ट्रासाठी. पहिली निविदा अशी होती की लासलगाव आणि पिंपळगावमध्ये नाफेडचे गोडाऊन आहेत. तुम्ही बघितलं असेल की बरेचदा बातम्यांमधून हे गोडाऊन पडलेले आहेत, लोकप्रतिनिधी त्याच्याविषयी सांगत असतात, आंदोलन करत असतात की नाफेडनं हे गोडाऊन घेऊन त्याच्यामध्ये कांदा साठवण करावी की जेणेकरून जास्त कांदा खरेदी होईल आणि कांद्याची खरेदीची कपॅसिटी वाढेल. तर पहिली निविदा अशी आहे की या गोडाऊनच्या दुरुस्तीसाठी आणि नवीन गोडाऊन उभारण्यासाठी साधारण साडेबारा कोटींची तरतुदीची निविदा काढली आहे आणि त्याची अंतिम मुदत आहे की गोडाऊनची देखभाल दुरुस्ती करणं हे एप्रिल एंडला आणि दुसरं जे अपेक्षित आहे नवीन गोडाऊन उभारणं लासलगाव आणि पिंपळगाव या ठिकाणी हे साधारण मेच्या एंडला पूर्ण होणं, ही प्रक्रिया पूर्ण होणं अपेक्षित आहे, जेणेकरून मेमध्ये जो कांदा येईल तो जुन्या चाळीमध्ये जाईल, नाफेडच्या साठवता येईल आणि नवीन जो कांदा येईल तो साधारण जूनपासून साठवता येईल. हा एक भाग आहे. आता याचा पण शेतकऱ्यांना फायदा होईल खरेदी याच्यामध्ये. आता नाफेडनं कांदा खरेदी किती जाहीर केली आहे, एन सी सी एफनं कांदा खरेदी किती जाहीर केली ते बघूया. हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा. तर नाफेडनं कांदा खरेदी जी जाहीर केली आहे ती महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि मध्य प्रदेश या तीन या चार ठिकाणी, महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त तीन ठिकाणी आणि महाराष्ट्र धरून चार ठिकाणी कांदा खरेदी होणार आहे. या खरेदीमध्ये प्रत्येक राज्यांना प्रमाण ठरवून दिलेलं आहे. त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये नाफेडकडनं महाराष्ट्रामध्ये दीड लाख मेट्रिक टन कांदा खरेदी होणार आहे आणि एन सी सी एफकडनं दीड लाख मेट्रिक टन कांदा खरेदी होईल. असं दोन्ही मिळून साधारण तीन लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी ही पहिल्या टप्प्यात होणार आहे. आता या दीड लाखामध्ये महाराष्ट्रामध्ये डि डिस्ट्रीब्युशन कसं आहे, वितरण कसं आहे? दीड लाखांपैकी एक लाख मेट्रिक टन कांदा खरेदी ही नाशिक जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि उरलेली जी कांदा खरेदी आहे जी साधारण वीस हजार जी आहे ती नाशिक जिल्ह्याच्या बाहेर म्हणजे पुणे, सोलापूर, नगर या जिल्ह्यांमध्ये किंवा छत्रपती संभाजीनगर इथे होणार आहे. आणि तीस लाख मे तीस हजार मेट्रिक टन जी कांदा खरेदी आहे ती मात्र गुजरात, मध्य प्रदेश आणि कर्नाटक या राज्यांना प्रत्येकी दहा हजार मेट्रिक टन या पद्धतीनं ती नाफेडची खरेदी होईल. हा झाला महत्त्वाचा पार्ट. एन सी सी एफ G खरेदी करणार आहे ती पण दीड लाख मेट्रिक टन खरेदी असणार आहे, या पहिल्या टप्प्यामध्ये सुरू होईल. नाफेडची खरेदी कधी सुरू होणार, माझे बाजारभाव कधी वाढणार, मग बाजारभाव तो बावीसशे मिळणार, दोन हजार मिळणार की आत्ताचा आहे, हे आपण बघणार आहोत. पण नाफेडच्या या खरेदीच्या अटी काय आहेत ते आता बघूया. नाफेडची खरेदी कोण करू शकतो आणि त्याचा शेतकऱ्यांना काय लाभ होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिओ टॅगिंगची अट आहे. हे जिओ टॅगिंग कसं करायचं तेही मी तुम्हाला माहिती घेऊन सांगणार आहे, ते त्यामुळे हा व्हिडिओ इथं स्किप करू नका, पुढे बघत राहा. आता व्हिडिओचा दुसरा टप्पा आपण सुरू करूया. तर नाफेडच्या अटी यावेळेस अशा आहेत की नाफेडमध्ये जे गैरप्रकार झाले मागच्या वर्षी, काही फार्मर प्रोड्युसर कंपन्या होत्या किंवा आणखी काही संस्था होत्या, तर यांना काही तर ब्लॅकलिस्टेड केल्या आणि यावेळेस फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना नाफेडनं खरेदीपासून दूर ठेवलं आहे. यावेळेस सहकारी संस्था ज्या आहेत, गावातल्या कृ सोसायटी ज्या आहेत, ज्याला पॅक्स म्हणतो, कृषी विकास विविध कार्यकारी सोसायटी, अशा पंधरा सोसायट्यांना आणि नाफेडच्या अंतर्गत येणारे जे सहकारी संस्था आहेत, म्हणजे तालुका लेवलला ज्या नाफेडनी त्यांच्या अंतर्गत म्हणून ज्या रजिस्टर केल्या आहेत त्या सगळ्यांना, अशा पंधरा सगळे मिळून पंधरा सोसायट्यांना यावेळेस खरेदीसाठी पाचारण केलं जाईल, त्यासाठीच्या निविदा मागवल्या आहेत.
आता या खरेदीच्या अटी मात्र थोड्याशा जाचक आहेत, त्याचा आता उहापोह करणार नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये मी Nafed N C C F त्याच्या अटी याविषयी बोलेल. पण ज्या अटी आहेत त्या म्हणजे पाच वर्ष, मागच्या तीन वर्षामध्ये दरवर्षी पाच कोटींची उलाढाल पाहिजे, म्हणजे साधारण पंधरा कोटींची उलाढाल संबंधित संस्थेनं केलेली पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांच्याकडे कांदा साठवणुकीची क्षमता जी आहे ती पाच हजार मेट्रिक टनाची पाहिजे आणि ही सगळ्या कांदा चाळी जवळजवळ पाहिजे, म्हणजे एक दिंडोरीला एक कुठेतरी निफाडला असं नको, एक किलोमीटरच्या आत पाहिजे. अशा सगळ्या अटी आहेत. त्यानंतर बऱ्याचशा अटी ज्या काही आहेत जवळपास साठ पानांच्या त्या सगळ्या अटी शर्ती यावेळेस निविदेमध्ये दिलेल्या आहेत की जेणेकरून घोटाळा होऊ नये आणि त्याच्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार होऊ नये असं अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट, कांद्याचा जो परतावा आहे म्हणजे चांगल्या क्वालिटीचा कांदा यावर्षी अडुसष्ट टक्के नाफेडला परत करायचा आहे. हे अशासाठी आहे की जेणेकरून चांगल्या क्वालिटीचा कांदा जास्तीत जास्त खरेदी होईल. मागच्या वेळेस असं व्हायचं की प्रत्यक्ष खराब क्वालिटीचा कांदा खरेदी व्हायचा किंवा खरेदीच व्हायचा नाही, पण यावेळेस तसं नाही आहे. सी सी टी व्ही कॅमेरे बसवले जाणार आहे, G P C G P S यंत्रणा जी आहे ती महत्त्वाची असणार आहे. एन सी सी एफनं मात्र या ज्या काही अटी आहेत त्याच्यामध्ये फार्मर प्रोड्युसर कंपन्या ज्या आहेत म्हणजे शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत यांना एन सी सी एफनं सहभागी करून घेतलेलं आहे, त्यांची पण निविदा प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता तुम्हाला जो प्रश्न आहे की परत जे मी सांगतो की माझे बाजारभाव कधी वाढणार, ही खरेदीची तारीख काय आहे किंवा हे साधारण काय राहील ते आपण बघूया. तर नाफेड आणि एन सी सी एफच्या काही जणांशी मी बोललो की ज्या संस्थांमध्ये शेतकरी संस्था आहे, सहकारी संस्था आहे, त्यांची सध्या प्रचंड गडबड चालू आहे. अनेक जण निविदा भरत आहेत, अनेक जण त्या अटींची पूर्तता करत आहेत, काही जण कांदा चाळीच्या शोधात आहेत. पिंपळगाव, लासलगावला काही व्यापाऱ्यांशी किंवा ज्यांच्या कांदा चाळी आहे अशा शेतकऱ्यांशी जर तुम्ही बोललात, आम्ही तर बोललो होतो आणि त्यांनी असं सांगितलं की सध्या ही नाफेडच्या खरेदीची गडबड सुरू आहे प्रत्येक ठिकाणी. अनेक जण शोधतायत की बाबा तुमच्याकडे पाच हजार मेट्रिक टनाची चाळ आहे का, एका ठिकाणी ते उपलब्ध आहेत का, हा एक भाग. तर त्या निविदांची प्रक्रिया सुरू आहे. या निविदा याच आठवड्यामध्ये म्हणजे परवा तेवीस तारखेला संध्याकाळपर्यंत, सॉरी दुपारपर्यंत या निविदा भरायच्या आहे नाफेडच्या. एन सी सी एफची जी मुदत आहे ती मात्र उद्याच आहे, उद्या संपेल आणि एकवीस तारखेला या निविदा भरल्या जातील. आता या निविदा भरल्यानंतर प्रत्यक्ष खरेदी कधी सुरू होईल, तर या निविदांची पडताळणी होईल. या पडताळणीमध्ये विशेषतः हे जे पाच हजार मेट्रिक टनाची अट आहे, त्याच्यानंतर त्यांचं जे काही ऑडिटर जे ऑडिट करतो ते चांगल्या क्वालिटीचं आहे का, ए आणि बी ग्रेडमध्ये आहे का, जसं मी तुम्हाला सांगितलं की ते त्यांची क्षमता आणि त्यांचा उलाढाल वगैरे वगैरे.
त्यांच्यावर काही केसेस नाही ना, काळ्या यादीत नाही ना, या सगळ्याची पडताळणी होईल. आणि आता तुम्हाला जी उत्सुकता आहे की नाफेडची खरेदी कधी सुरू होणार, ती तारीख काय आहे, तर ती तारीख असणार आहे एप्रिल एंडपर्यंत ही प्रक्रिया झाल्यानंतर मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नाफेड कांदा खरेदीला तारीख जाहीर करू शकतं किंवा प्रत्यक्ष सुरुवात करू शकतं. आता या सगळ्या पंधरा दिवसांची जी उलाढाल आहे की नाफेडच्या खरेदीनं प-, खरेदी प्रक्रियेनं किंवा एन सी सी एफच्या खरेदी प्रक्रियेनं वेग घेतलेला आहे. सगळ्या संस्था ज्या संबंधित आहेत त्यांना उत्सुकता आहे, त्याच्याशी संबंधित जे शेतकरी आहेत त्यांच्याकडनं पण माहिती भरून घेतली जाते आहे आणि या सगळ्या शेतकऱ्यांची किंवा एकूण माहिती ही नाफेडला दिली जाते की जेणेकरून त्यामध्ये त्रुटी राहायला नको. प्रोड्युसर कंपन्यांनी काही भ्रष्टाचार केला होता पण त्याचा अपवाद सोडला तर खूप चांगल्या प्रोड्युसर कंपन्या महाराष्ट्रामध्ये आहेत. कांद्याच्या संदर्भात जी कामं करतात, सोयाबीनच्या संदर्भात काम करतात किंवा वेगवेगळ्या याच्या संदर्भात काम करतात, द्राक्षाच्या संदर्भात आहेत. तर या सगळ्या संस्था ज्या आहे ज्या आहेत त्या पण त्या संदर्भातल्या माहिती घेत आहेत. जिओ टॅगिंग काही संस्थांचं सुरू आहे. आता जिओ टॅगिंगचा विषय आहे आणि एकूणच तुमचा परत बाजारभाव वाढेल का, तो किती मिळेल, कसा असेल, ते आता आपण बघूया. तर आता शेतकऱ्यांनी नाफेड आणि एन सी सी एफच्या खरेदीसाठी अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी ते तुम्ही तातडीनं करून घ्या. तुम्हाला काय पाहिजे आहे की तुम्हाला सातबारा उतारा पाहिजे. या सातबारा उतारावर नाफेडची खरेदी सुरू होण्याच्या आधीपर्यंत तुमची डिजिटल नोंद असायला पाहिजे कांद्याच्या क्षेत्राची. म्हणजे तुम्ही आज किंवा या आठवड्यात जरी ती नोंद केली तरी चालणार आहे, पण तुमच्या शेतामध्ये कांदा होता आणि ज्यांनी कांद्याची नोंद केली नसेल, आपल्या कांदा लावलाय पण नोंद करायचं राहिलंय, हे डिजिटल करा, व्हेरीफाय करून घ्या, ते हाताने लिहून चालणार नाही, डिजिटली ती नोंद पाहिजे. त्यामुळे आताच तुम्ही ज्यांना नाफेडला कांदा किंवा एन सी सी एफला कांदा द्यायचा असेल त्यांनी या गोष्टी करा की डिजिटल नोंद करून घ्या सात बारावर. तर हा सात बारा पाहिजे, त्याच्यानंतर आधार कार्ड पाहिजे, त्यानंतर तुमचं बँक अकाउंट नंबर पाहिजे. हे सगळं तुम्हाला नाफेडमध्ये रजिस्टर केलं जाईल, जेणेकरून तुमची खरेदी झाल्यानंतर तुमचं व्हेरिफिकेशन होईल रजिस्ट्रेशन केल्यानंतर, आणि मग का नाफेडला कांदा दिल्यानंतर चोवीस तासाच्या आत तुम्हाला ते पैसे तुमच्या खात्यावर येईल. त्यामुळे संबंधित संस्था भ्रष्टाचारी असो किंवा काय असो की तुमचे पैसे बुडणार नाहीत, तुमचे पैसे थेट नाफेड किंवा केंद्र सरकार किंवा एन सी सी एफ आणि केंद्र सरकार हे तुमच्या खात्यावर जमा करणार आहे. त्यामुळे इथे तुम्हाला त्रासदायक गोष्ट नाही आहे, ही दिलासा देणारी गोष्ट आहे. आता महत्त्वाची बाब आहे की जिओ टॅगिंग कसं करायचं, तर जिओ टॅगिंगची आपण प्रक्रिया बघूया. अनेक शेतकऱ्यांना संभ्रम होते, त्यांनी मला विचारलं, मग मी पण काही माहिती घेतली, कारण जिओ टॅगिंगचे वेगवेगळे ॲप आहे. ॲग्रीस्टॅकमधले ॲप आलेले आहेत, पीक पाहणीचं ॲप आहे, त्याची महाॲग्रीची वेगळी वेबसाईट आहे, पण याच्यामध्ये एवढी यातायात करायची गरज नाही आहे. तर तुम्ही सगळ्यात सो साधी सोपी पद्धत आहे की तुमच्या मोबाईलमध्ये जी पी एस ऑन करायचं फोटो काढताना आणि तुमच्या शेतामध्ये जाऊन त्याचे फोटो काढायचे काही नमुना याच्यामध्ये. त्यानं होईल काय, तर तुमच्या शेतामध्ये कांदा असेल तर तो फोटोमध्ये दिसेल. समजा की तुमचा कांदा, तुम्ही हा व्हिडिओ सुरू आहे, नाफेडची खरेदी व्हायला आणखी दहा दिवस आहे आणि आजच कांदा काढून टाकला आहे, शेतामध्ये कांदा नाही, तरीसुद्धा तुम्ही जिओ टॅगिंग आणि तुमचे फोटो काढायचे आहे. याचं कारण आता ही, ही जी कांद्याची माहिती आहे ती इस्रोच्या माध्यमातून ऑलरेडी नाफेडकडे आहे. म्हणजे तुमच्या शेतामध्ये कुठलं पीक आहे किंवा काय हा सगळा data Nafed N C C F हे इस्रोकडनं घेणार आहे. आणि मग तुमचं जे समजा अक्षांश रेखांश समजा आलं की दहा दहा पंधरा किंवा वीस डिग्री बारा डिग्री पंधरा मिनिट असे जे अक्षांश रेखांश तुमच्या मोबाईलवर किंवा फोटोवर येतात ते तुम्ही जेव्हा अपलोड कराल ते फोटो अक्षांश रेखांशासह किंवा जी पी एस लोकेशनसह, तर त्याच्याशी नाफेड किंवा एन सी सी एफ आणि त्याच्या संस्था ते पडताळणी करून पाहतील. अर्थात हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने होणार असल्यानं ते फास्ट होईल. आणि आता तुमच्या शेतामध्ये कांदा जरी नसला, वावर पूर्ण रिकामा असलं तरी त्याच्या आधी दहा दिवसापूर्वी कांदा होता हे सिद्ध त्याच्यामध्ये दिसेल आणि त्यानुसार तुम्ही व्हेरीफाय व्हाल, तुम्ही पात्र व्हाल. त्याच्यामुळे तातडीनं या गोष्टी करा. दुसरं, काही संस्थांनी, म्हणजे मी पुण्यामध्ये महा एफ पी सी असेल किंवा नाशिकच्या काही संस्था आहे, प्रोड्युसर कंपन्या आहे, तर त्यांनी काही सॉफ्टवेअर जी पी एसचे घेतलेले आहेत. तर ते काय करतात की शेतकऱ्यांना त्यांनी ऑलरेडी शेतकऱ्यांनी नोंदणी केली की शेतकऱ्यांचं जिओ टॅगिंग ते स्वतःच करून घेतात, त्यामुळे त्यांच्याकडे असा डेटा तयार झालेला आहे. तुम्ही ज्या प्रोड्युसर कंपनीशी संबंधित असाल, ज्या सहकारी कंपनीशी संबंधित असाल तर त्यांना आग्रह धरा की आमचं जिओ टॅगिंग तुम्हीच करा. त्यांच्याकडे सॉफ्टवेअर असेल तर ते करून देतील, अतिशय सोपी पद्धत आहे. नसेल तर तुमचं जिओ टॅगिंग तुम्ही आत्ताच करून घ्या, जेणेकरून नाफेडच्या कांद्याच्या खरेदीच्या वेळेस किंवा तुम्हाला जेव्हा विक्रीची वेळ येईल तेव्हा तुम्हाला अडचण येणार नाही. आता हे दोन महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला सांगितले. आता याच्या अटीशर्ती वगैरे त्या पण ज्या आहेत <clears throat> त्याही तुम्हाला सांगितल्या. आता स सर्वात शेवटचा महत्त्वाचा टप्पा आहे, मी काळीत कांदा साठवा साठवायचा आणि साठवलेल्या कांद्याला कधी भाव मिळेल, मग ही नाफेडची खरेदी कधी सुरू होणार आणि त्यावेळेचे बाजारभाव काय असतील. तर नाफेडचे कांदा खरेदी मी प परत एकदा सांगितलेलं आहे की मे महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात, एप्रिलच्या एंडला किंवा मे महिन्यात पहिल्या आठवड्याला याची सुरुवात होईल. एक दुसरी गोष्ट, आता कांदाचे बाजारभाव दोन प्रकारे आहे. मधल्या काळात एक खासदार आहेत दिंडोरीचे, भास्कर भगरे, त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल आला झाला. तर त्यांचं म्हणणं आहे की कांदा ख विक्री जी आहे शेतकऱ्यांची ती ज्या पद्धतीनं बाजार समित्यांमध्ये होते त्याच पद्धतीनं बाजार समित्यांच्या माध्यमातून खुल्या पद्धतीनं नाफेडनं लिलाव करावा. आणि त्यांच्या बोलण्यात एक उल्लेख आला की यंदा कदाचित बावीसशे तेवीसशे रुपये असे बाजारभाव सरकारकडनं देतील. अर्थात हे त्यांना ती माहिती असेल किंवा आणखी माहिती घेऊन ते सांगतीलच, पण दोन हजार तेवीसमध्ये अशी परिस्थिती आली होती की कांद्याला तीन रुपये अनुदान दिलं, बाजारभाव कमी झालेले होते, यावेळेस हजार रुपयापर्यंत गेले, ते तसे कमीच आहे. आणि नाफेडच्या खरेदीमध्ये नाफेडनं स्वतःहून चोवीसशे दहा रुपयांचा बाजारभाव दिला होता प्रति क्विंटल.
सुपर कांद्याला. आता ते कांदा साठ एम एम पाहिजे, तो साठवणुकी योग्य पाहिजे, हे सांगायची गरज नाही, ते तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी. कोरडा पाहिजे, त्याची मान चांगली कापलेली पाहिजे वगैरे वगैरे. तर या कांद्याला साधारण चोवीसशे रुपये बाजारभाव जाहीर केला, तो जाहीर झाल्याबरोबर बाजारभाव वाढले होते. यंदा तसं होईल का? किंवा मग दुसरी पद्धत काय असते, नाफेड आणि एन सी सी एफचे बाजारभाव कसे जाहीर करतात ते ते पणन मंडळाच्या वेबसाईटवर रोज जाहीर करतात. मधल्या काळात ते डोकानं म्हणजे ग्राहक संरक्षण मंत्रालयानं जाहीर केले होते, पण शेतकऱ्यांनी जेव्हा त्याच्यावर आक्षेप घेतला, प्रतिनिधींनी आक्षेप घेतला, तेव्हा ते पुन्हा पणन मंडळ आणि स्थानिक पातळीवर म्हणजे महाराष्ट्रामध्ये ते जाहीर व्हायला लागले. ते कसे जाहीर होतात ते सांगतो. लासलगाव, पिंपळगाव या दोन बाजार समितींचे जास्तीत जास्त बाजारभाव काय आहे त्याच्या तीन दिवसांची सरासरी काढली जाते आणि त्या सरासरीच्या आधारे नाफेड कांदा खरेदीचा बाजारभाव सांगतं. पहिली पद्धत आहे की एकतर नाफेडतर्फे किंवा एन सी सी एफतर्फे डायरेक्ट बावीसशे चोवीसशे बाजारभाव जाहीर करतील आणि त्या बाजारावर ख हे खरेदी करतील, कांदा खरेदी करतील शेतकऱ्यांकडनं. किंवा दुसरी शक्यता जी आहे ती जास्तीत जास्त वाटते आहे, ती म्हणजे लासलगाव, पिंपळगाव या दोन बाजार समित्यांच्या जास्तीत जास्त कांद्याच्या बाजारभावांच्या सरासरी इतकं. म्हणजे कसं, लासलगावला आज सोळाशे आहे, काल पंधराशे होता, न पिंपळगावला पंधराशे आहे, सतराशे होता. या सगळ्यांची बेरीज तीन दिवसांची करतील, त्याला भागिले तीन करतील आणि याची सगळ्यांची सरासरी आली ती समजा सोळाशे सतराशे आली तर त्यावेळेस सोळाशे सतराशे रुपयाचा बाजारभाव जाऊ शकतो. थोडक्यात नाफेड आत्ताचे जे कांद्याचे बाजारभाव आहेत ते साधारण जास्तीत जास्त बाजारभाव हे तेराशे ते सोळाशे रुपयापर्यंत आहेत. त्यांची सरासरी काढली तर ते पंधराशे रुपये होतील. म्हणजे नाफेडच्या एक नंबरच्या कांद्याची खरेदी किंवा जे चाळीस एम एम किंवा साठ एम एमची जी अपेक्षा आहे त्यांना, त्या कांद्याच्या खरेदीचे जे बाजारभाव आहेत ते चांगले राहतील. ते साधारण त्या ख याच्यावर सरासरी धरली आजच्या हिशोबाने तर ते पंधराशे रुपयापर्यंत राहतील आणि सरकारनं जर जाहीर केलं तर ते बाजारभाव त्यापेक्षा वाढतील. ज्यांना नाफेडमध्ये कांदा खरेदी म याच्यामध्ये सहभागी व्हायचं नाही आहे शेतकऱ्यांना आणि लोकल मार्केटमध्ये विकायचं आहे त्यांच्यासाठी नाफेडच्या खरेदीमध्ये दोन्ही प्रकारे जर ती बावीसशे चोवीसशे रुपये बाजारभाव वाढला तर लोकल मार्केटमध्ये त्याचा परिणाम पडेल, त्याचा परिणाम होईल आणि ते दोन ते तीन रुपयांनी वाढतील. पण नाफेडनी जर रेग्युलर बाजारभावाचे आधारे जर खरेदीचे बाजारभाव जाहीर केले तर मात्र हे जे बाजारभाव आहे ते साधारण पंधराशे रुपये किंवा चौदाशे रुपये जर नाफेडचा बाजारभाव असेल तर तुम्हाला दोन ते तीन रुपयांचा फरक पडेल.
किंवा अपवादात्मक परिस्थितीमध्ये पाच रुपयापर्यंत बाजारभाव वाढू शकतात. तर तुम्ही असं गृहीत धरा की दोन ते पाच रुपयापर्यंत बाजारभाव वाढतील. फक्त ते अठराशे असतील की दोन हजार असतील की पाचशे असतील हे आता सांगता येणार नाही, कारण त्यावेळच्या बाजारभावावर ते अवलंबून असेल. आपल्याला आणखी दहा दिवस त्यासाठी वाट पाहावी लागेल. कांदा चाळीमध्ये काही जणांनी सुपर कांदा, एक नंबरचा कांदा साठवून ठेवलेला आहे, त्यांनी तो ठेवावा आणि तज्ज्ञांनी असं सांगितलं की तो साधारण दोन ते तीन टप्प्यांमध्ये विका. एकदम साठवला आणि एकदम विका विका असंही करू नका. एकदमच सगळाच विकून टाकला न साठवण्यापेक्षा तसंही करू नका. जो गोल्टी आहे, खाद आहे, तो आत्ता विका. साधारण गोल्टीचा जो बाजारभाव आहे किंवा जो कमीत कमी बाजारभाव आहे तो सहाशे ते आठशे रुपये या आठवड्यामध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कसे असतील, एकूण पुढे कशा पद्धतीने हे बाजाराचे ट्रेंड आणि त्याचं वळण घेतील या संदर्भातली आपण माहिती बघणार आहोत. आज आपण नाफेड आणि त्याच्या खरेदीविषयी सांगितलं. अनेकांनी सांगितलं की तुम्ही ते भ्रष्टाचाराविषयी वगैरे असं ते चालतात, तर तो विषय आजचा नाही आहे. नाफेडमध्ये काय घोटाळे होतात किंवा कसे होतात, एन सी सी एफचे काय घोटाळे आणि शेतकऱ्यांची फसवणूक होते का वगैरे वगैरे, या गोष्टी आपण जेव्हा शक्य होईल, वेळ येईल तेव्हा मी टप्प्याटप्प्यानं तुम्हाला सांगेन. आत्ताचं आपलं जो कॉन्सन्ट्रेशन आहे किंवा आत्ताचं आपली जी अपेक्षा आहे ती म्हणजे माझ्या कांद्याला बाजारभाव कधी मिळणार, त्या अपेक्षेनुसार हे मी तुम्हाला सगळं सांगतो आहे. त्यामुळे आजच्या पुरतं एवढंच. तुम्ही चॅनलशी जोडून राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा. येणाऱ्या काळात ही माहिती जसजशी पुढे जाईल त्या पद्धतीने मी सांगत जाईन. धन्यवाद.